हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर भरपूर असे आपण नवरात्रीमध्ये उपवासाच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. आज बनवतोय हेल्दी पौष्टिक पोटभरीचा नाश्ता. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक वाटी मेथी घेतली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. तर इथे एक वाटी अशी मी मेथी घेतली आहे आणि छोटी एक वाटी कोथिंबीर घेतली आहे. तर कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. तर आणखीन आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी या पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे ज्वारीचं पीठ घेतले आणि 3 चमचे गव्हाचं पीठ घेतले, 2 चमचे बेसन पीठ घेतले. बेसन पिठामुळे छान खरपूस असे हे थालीपीठ बनतात. तर आज आपण बनवतोय मेथीचे थालीपीठ. तर इथे काय काय आणखीन साहित्य घेतले ते पाहूया. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर, हळद आणि 1 चमचा तीळ घेतलेत. आता सर्व पिठं आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर मसाले तुम्ही आणखीन तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये टाकू शकतात. तर पिठं टाकल्यानंतर यामध्ये आपण मेथी टाकून घेऊया आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊयात. तर यामध्ये तुम्ही आणखीन तांदळाचे पीठ ॲड करू शकतात, कोणतेही पीठं ॲड करू शकतात थालीपीठमध्ये. आता आपण जे सुके मसाले घेतलेत ते सर्व टाकून घेतलेत. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि 3-4 लसूण पाकळ्या असं हे जाडसर ठेचून घेतले. तर हे मिरचीचं जे आपण फ्रेश वाटण बनवून घेतो ना, त्यामुळे एकदम थालीपीठ स्वादिष्ट बनतात. तर आलं लसूणची पेस्ट न टाकता तुम्ही इथे मिरची, अद्रक, लसूण ठेचून टाका, अप्रतिम थालीपीठ बनतात. आता चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि पाव चमचा ओवा घेतला आहे, तो सुद्धा आपण चोळून टाकूया. आता यामध्ये आपण मीडियम साईजचा बटाटा त्याचा साल काढून किसून घेतला आहे, 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे आणि पिळूनसुद्धा घेतला आहे. तर इथे बटाट्याचा किस आहे तो टाकून घेतला आहे. यामुळे थालीपीठ आणखीन हेल्दी बनतात आणि अगदी पोटभरीचा हा नाश्ता होऊन जातो. तर आता हे सर्व जिन्नस पाणी न टाकता आपण अगोदर असंच मिक्स करून घेऊयात. म्हणजे मेथीमध्ये आणि बटाट्यामध्ये जे मॉइश्चर आहे त्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं करून पाणी टाकूया आणि पाणी थोडं थोडं करून टाकायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येईल. एकदम पाणी टाकलं तर हे मिश्रण खूप पातळ होईल, मग आणखीन आपल्याला पीठ वाढवावं लागेल, मसाले वाढवावे लागतील. त्यामुळे टाकतानाच पाणी थोडं टाकायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. आता इथे मी तुम्हाला एक वाटी मेथीसाठी 3-3 चमचे असं प्रमाण सांगितलेलं आहे पिठांचं, पण पीठ कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही आहे, एवढं तेवढं होऊन जातं, चालतं. पण तुम्हाला एक अंदाज यावा म्हणून मी सांगितलं की चमचेने 3-3 चमचे मी पिठं घेतलेले आहेत, म्हणजे तुम्हाला बनवताना सोयीस्कर पडेल ते. तर आता आपण इथे पीठ हे भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. घट्ट असं पीठ नाही आहे, सैलसर आहे, कारण आपल्याला नंतर हे पाणी लावून पीठ थापून घ्यायचं आहे. तर असं हे सैलसर पीठ आपण मळून घेतले.
तर इथे कांदा टाकायचा राहून गेला, सॉरी बरं का. आपण इथे मीडियम साईजचा एक कांदा बारीक कापून घेतला आहे, तो टाकून घेऊयात आणि हे परत एकदा व्यवस्थित एकजीव करूया. तर माझ्याकडून टाकायचा राहून गेला म्हणून मी आत्ता टाकून घेतला आहे, पण तुम्ही ज्यावेळेस सर्व मसाले टाकणार पीठ मळताना, मळायच्या अगोदर म्हणजे त्यावेळेसच हा कांदासुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी कांदा टाकून परत एक मिनिटभर हे चांगलं एकजीव होईपर्यंत मळून घेतलेलं आहे. तर आपलं इथे थालीपीठ बनवण्यासाठी पीठ तयार आहे. आता आपण थालीपीठ लगेच बनवायला घेऊयात. तर इथे मी पोळपाटावर एक रुमाल ओला करून घेतला आहे. तुम्ही कोणताही स्वच्छ कॉटनचा कापड घेऊ शकतात आणि ओला करून घ्यायचा. आता इथं पाणी घ्यायचं आहे आपल्याला वाटीमध्ये आणि पिठाचा एक गोळा घ्यायचा मीडियम साईजचा आणि हा गोळा आता आपण रुमालावर ठेवून हाताने पसरवत पसरवत घ्यायचे. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हे थापून घ्यायचे. तर असं बोटाच्या मदतीने हे पीठ पसरवत पसरवत घ्यायचे आणि मीडियम साईजचे थालीपीठ बनवायचे आहेत. खूप जाडही नको आणि खूप पातळही नको, मीडियम असे बनवायचे म्हणजे ते भाजलेही छान जातात आणि अगदी खरपूस असे बनतात. तर थालीपीठ इथे मी मीडियम साईजचं बनवून घेतले. आता आपण याला होल करून घेऊयात. तर थालीपीठ तयार आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर इथे मी पॅन गरम करून घेतलं आहे, त्यावरती थोडंसं तेल लावून घेतले आणि अलगद हाताने आपण जशी भाकरी उचलतो सेम तसंच हे थालीपीठ रुमाला सकट उचलायचं आहे, रुमालासोबत, आणि अलगद हाताने टाकून घ्यायचं, रुमाल काढून घ्यायचा आहे. आता हे थालीपीठ खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. तर आपण जे होल करून घेतलेत त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं आणि साईडने सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचे, म्हणजे थालीपीठ खरपूस असे भाजले जातात. वरच्या साईडने तेल लावून घेतले. आता आपण हे थालीपीठ पलटी करून घेऊया. तर खालची साईड आहे ती चांगली खरपूस भाजू द्यायची आहे आणि नंतर हे उलटून घ्यायचे. तर पाहू शकतात एकदम खरपूस अशी एक साईड भाजून घेतली आहे. आता आपण दुसरी साईडसुद्धा अशीच खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर पलटण्याची घाई करायची नाही आहे, मीडियम गॅसवरती हे थालीपीठ चांगलं भाजून घ्यायचे म्हणजे ते आतपर्यंत चांगलं भाजलं जातं आणि कच्चंही राहत नाही. तर आपण पलटी करून घेतले, तुम्ही पाहू शकता छान याला खरपूस रंग आलेला आहे आणि झाकण वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे. आपण मीडियम बनवलेले आहेत, खूप जाड बनवलेले नाही आहेत, त्यामुळे झटपट असे हे भाजून होतात. तर आपण दोन्ही साईडने खरपूस असं हे थालीपीठ भाजून घेतले, काढून घेऊयात. तर एकदम भन्नाट असं हे थालीपीठ बनलेलं आहे, अप्रतिम असा रंग आला आहे आणि खरपूससुद्धा भाजले गेले. तर सेम मी अशाच पद्धतीने दुसरंसुद्धा थालीपीठ थापून घेतले. आता थालीपीठ टाकण्या अगोदर थोडंसं तेल लावून घेऊयात आणि हे थालीपीठ टाकून घेऊयात. तर मला दोन्ही हाताने काही जमत नाही टाकायला, मी भाकरीसुद्धा एकाच हाताने टाकते तव्यामध्ये, तर त्यामुळे मी थालीपीठसुद्धा एकाच हाताने असं अलगद टाकून घेतले आणि रुमालसुद्धा काढून घेतले. तुम्हाला दोन्ही हाताने जमत असेल तर तुम्ही तसं दोन्ही हाताने सुद्धा टाकू शकतात.
तर हे थालीपीठ मी आता पॅनमध्ये टाकून घेतले. साईडने तेल टाकून घेऊयात आणि आपण जे होल करून घेतलेत त्यामध्ये सुद्धा थोडं थोडं तेल टाकून घेतले. आता हे थालीपीठसुद्धा आपण खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडनी भाजून घेऊयात. तुम्ही हे थालीपीठ मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. अगदी पोटभरीचा हा टिफिन होतो. यामध्ये आपण बटाटा टाकलेला आहे, मेथी आहे आणि अगदी बनवायला तर खूप साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पाहिलंच आहे. काहीही तयारी न करता झटपट असे थालीपीठ होतात. दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा अप्रतिम हे लागतात. तर अगदी पौष्टिक असा हा नाश्ता आहे. तर दुसरंसुद्धा थालीपीठ आपण इथे खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. तर राहिलेले सुद्धा सर्व थालीपीठ आपण असेच भाजून घेऊयात. एकदम मस्त असे दिसत आहेत, गरमागरम दह्यासोबत अप्रतिम हे थालीपीठ लागतात, नक्की करून पहा. तर बाकीचे सुद्धा थालीपीठ राहिलेले आपण असेच बनवून घेऊयात. जर तुम्ही मेथीचे असे कधी थालीपीठ बनवले नसतील तर नक्की एकदा ट्राय करा, सर्वांनाच खूप आवडेल. रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल किंवा मुलांना काही टिफिनला द्यायचं सुचत नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. तर अशा पद्धतीने आपण इथे थालीपीठ बनवून घेतलेले आहेत. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करणं आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. या अगोदरसुद्धा आपण नवरात्री स्पेशल नवरात्रीच्या उपवासाच्या खूप साऱ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. अगदी काहीही तयारी न करता झटपट होणारे पदार्थ बनवून दाखवले आहेत. पाहिले नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आपण भेटूया अशा साध्या सोप्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज रेसिपी पाहता येईल. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.